Hi friends, welcome to all of you. आपल्या सर्वांना माहीत आहे, 3 फेब्रुवारी 2025ला प्रकाशगड येथे महापारेषणचे काही अधिकारी, संघटना व काही वायरमनचे विद्यार्थी यांच्यामध्ये एक महत्त्वाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये अनेक मुद्दे मांडण्यात आले, पण त्या मुद्द्यांमधील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जी महापारेषण अंतर्गत जी भरती घेतल्या जात आहे महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक, या भरतीमध्ये वायरमनच्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात यावी. आणि त्याच्यानंतर मग एक अफवा चालली, पोरांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थ्याला कॉल करत आहे की आता ही भरती कॅन्सल होणार आहे किंवा रिझल्ट लागणार नाही किंवा लेट लागेल किंवा अजून काही होईल. त्याच्यानंतर मला काही जणांचे कॉल आणि मेसेज आले, खूप सारे विद्यार्थी भेटायला आले की सर आम्ही काय करू, आम्हाला हे करायचं आहे, आम्हाला ते करायचं आहे, आम्ही असं करू तसं करू. पहा मित्रांनो, हे सगळ्या जे त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला जात आहे की जस्ट फक्त की तुमचे जे ॲन्सर्स आले, तुमचे जे क्वेश्चन्स माझ्यापर्यंत आलेले आहे त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट की हा व्हिडिओ ना फक्त मी इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांकडून बनवत आहे, ना फक्त मी वायरमनच्या विद्यार्थ्यांकडून बनवत आहे. जस्ट फक्त एक जे तुमच्या मनात भीतीचं वातावरण आहे ते दूर करण्यासाठी हा एक व्हिडिओ बनवला जात आहे आणि एक सजेशन म्हणून. तर सगळ्यात आधी तर तुम्ही भिवून जाऊ नका, कारण की त्या मॅसेजला तुम्ही वाचलं असेल त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जे इतर 22 राज्य आहे, ज्या इतर 22 राज्यामध्ये म्हणजे इलेक्ट्रिशियनसोबत वायरमनच्या विद्यार्थ्यांना घेतले जाते त्याचा आम्ही अभ्यास करू, असं त्यांनी पारेषण कंपनीने म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट की जे केंद्र शासनाचे काही परिपत्रके असतील किंवा केंद्र शासनाच्या बोर्ड्स आहेत त्याचासुद्धा आम्ही अभ्यास करू आणि मग एक योग्य निर्णय देऊ ज्याच्यामुळे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही. तर हे जे आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुमच्या इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांनासुद्धा माहीत आहे की हा जो मुद्दा आहे आजचा नाही आहे, हा मुद्दा प्रामाणिक सांगतो मलासुद्धा माहीत आहे आणि सगळ्यांना माहीत आहे की ही भरती येण्याच्या अगोदरसुद्धा वायरमनच्या विद्यार्थ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे महापारेषण कंपनीकडे की बा आम्हाला या भरतीमध्ये संधी देण्यात यावी. पण त्याच्यावर महापारेषण कंपनीने जो त्यांना निर्णय द्यायचा होता तो त्यांनी आधीच दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच ही भरती आलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की या भरतीला किती उशीर झाला, कधी पेपर झाले, कधी, आणि आता आपण रिझल्टची वाट पाहत आहे. तर जो निर्णय येणार आहे तो चांगलाच येईल, काळजी करू नका, एकदम पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे. ते जे महापारेषण कंपनी आहे ते दोन्ही विद्यार्थ्याचा विचार करतील आणि डोक्यामध्ये जे तुमच्या असतील की भीतीचं वातावरण जे आहे की आता ही भरती, कारण की खूप ऑलरेडी या भरतीला डिले झालेला आहे आणि अशा केसमध्ये ही भरती तेही परीक्षा होऊन कॅन्सल होणं ही एकदम सहज गोष्ट नाही आहे. तर थोडा पेशन्स ठेवा. मला माहीत आहे तुमचं अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना असेही काही इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी आहे की ज्यांचा पेपर चांगला गेला त्यांना वाटत आहे की पेपर रिझल्ट लागलाच पाहिजे, ऑब्व्हियसली लागला पाहिजे, मलासुद्धा वाटते आहे. आणि जे काही इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी असतात तर त्यांना अशी मनातून एक इच्छा असते की बा हा पेपर जर पुन्हा झाला किंवा अजून काही भरती पुन्हा आली तर आम्हाला अजून चांगलं होईल, अजून चान्स भेटेल. तर पहा मित्रांनो, हे सगळ्यांसाठीच खराब होईल, वायरमनच्या विद्यार्थ्यांसुद्धा आणि इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांसुद्धा. जर ही भरती पुन्हा नव्याने झाली तर त्याला अजून किती वर्ष लागेल, ते ॲड पुन्हा कधी येईल हे काहीच सांगता येत नाही.
त्याच्यामुळे माझ्यापर्यंत जे विद्यार्थ्यांचे सजेशन्स आले, सगळे विद्यार्थी जे जे विद्यार्थी मला भेटायला आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी याच्यावर एक रोषसुद्धा महापारेषण कंपनीवर दाखवलेला आहे की महापारेषण कंपनीला आम्ही असं म्हणजे विद्यार्थ्यांचं मी ओपिनियन सांगतो आणि माझंसुद्धा ओपिनियन तुम्हाला सांगतो आहे की खूप सारे विद्यार्थी जे मला कॉल्स आले, मेसेज आले, त्यांचं एकच म्हणणं आहे आणि माझंसुद्धा की महापारेषण आमचं कधीच म्हणणं नव्हतं की सर की यांना वायरमनवाल्यांना घेऊ नये म्हणून. आम्ही कधीच असं भूमिका मांडली नाही की वायरमनवाल्यांना महापारेषणमध्ये घेण्यात नाही यावे. जर आधीच घेतलं असतं तर आज हा विषय झालेला नसता. तर त्याच्यामुळे महापारेषण कंपनीला जेवढेही विद्यार्थी काल मला जे 50-60 विद्यार्थी कमीत कमी भेटायला आले आहे पूर्ण दिवसामध्ये, त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी एकच मागणी केलेली आहे की आमचं म्हणणं एवढंच आहे की वायरमनवाल्यांना तुम्ही संधी द्या, नक्कीच द्या, ते सुद्धा विद्यार्थी, माझंही सुद्धा म्हणणं आहे की कोणत्याच विद्यार्थ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, ते सुद्धा विद्यार्थी प्रामाणिकतेनं मेहनत करत आहे. पण त्यासाठी एक जे काही वेगळी प्रोसेस असेल, होऊ शकते वेगळी भरती असेल, होऊ शकते वेगळी एक्झाम्स असेल किंवा वेगळ्या नवीन जागा काढून जे काही आहे ते त्यांच्यासाठी सेपरेट ठेवलं पाहिजे आणि ही भरती लवकर कंटिन्यू करून लवकरात लवकर रिझल्ट लावून जॉईनिंग्स देण्यात यावे. हे सगळं विद्यार्थ्यांची मागणी आहे. जर पारेषण कंपनीला हे असं करायचंच होतं तर त्यांनी आधी करायला पाहिजे होतं, कारण की आम्ही मागच्या 5 ते 10 वर्षापासून अभ्यास करता, कारण 2016पासून कोणतीच भरती झालेली नाही आहे असं विद्यार्थ्यांनी निवेदनसुद्धा माझ्याकडे दिलेलं आहे आणि असे निवेदन आम्ही वेगवेगळ्या आमदारांना, वेगवेगळ्या मंत्र्यांना देऊ हे सुद्धा विद्यार्थ्यांनी कबूल केलेलं म्हणजे म्हटलेलं आहे. हे सगळं फक्त तुम्हाला सांगतोय या व्हिडिओमार्फत यासाठीच की सध्या तरी आपल्याला पेशन्स धरायची गरज आहे. त्याच्यानंतर जो काही निकाल लागेल तो कोणत्या बाजूने लागतो, दोन्ही विद्यार्थ्यांच्या बाजूने लागला तर असं काही करण्याची आवश्यकता नाही आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याच्या बाजूने लागला असेल तर मग आपल्याला जे ॲक्शन्स घ्यायचे आहे ते आपण आपल्या पद्धतीनं घेऊ शकतो. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आलं आहे सगळ्याच की मे बी सगळ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल की वायरमनसाठी सुद्धा जागा वाढवून एक भरती करायला पाहिजे आणि त्यांची एक्झाम पटकन घेऊन सुद्धा रिझल्ट लागायला पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या सगळ्याच भरतीमध्ये आणि सगळेच महापारेषण असण्यास महाराष्ट्राच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये इक्वॅलंट टू इलेक्ट्रिशियनला इक्वॅलंट टू इलेक्ट्रिशियनला म्हणजे इलेक्ट्रिशियनसोबत वायरमनला सुद्धा संधी देण्यात यावी. तर पहा मित्रांनो, हे सगळे मुद्दे आहे, पण सगळ्यात शेवटी ॲट the conclusion एकच सांगतोय की सध्या तरी तुम्ही एकदम पॅनिक होऊ नका, कारण की त्यांनी जो काही निर्णय देतील महापारेषण कंपनी ते योग्य देतील, हिताचा देतील, कारण की त्यांना माहीत आहे की जर कोणत्याही एका विद्यार्थ्याच्या बाजूने दिला तर दुसरे विद्यार्थी हे रोष उत्पन्न करतील, तो कोणताही लागो. ओके, माझं याच्यामध्ये पर्सनली कोणतं म्हणजे असं म्हणणं असं माझं मला किंवा कोणत्याच विद्यार्थ्याला वाटत नाही. इव्हन इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांसुद्धा विचारलं तुम्ही, वायरमनच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा याच्यात राग भरू नये. हा व्हिडिओ बनवण्याचा मागं माझा कोणताही पर्सनल उद्देश नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल की वितरणमध्ये जेव्हा भरती होते तेव्हा दोन्ही विद्यार्थी ते फॉर्म भरतात, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन. तर तेव्हा कोणताच इलेक्ट्रिशियनचा विद्यार्थी असा म्हणत नाही की वायरमनने घेतले, वायरमनवाल्यांना का घेतलं, किंवा वायरमनचा कोणताच विद्यार्थी म्हणत नाही की इलेक्ट्रिशियनवाल्यांना का घेतला. इव्हन आता MIDCचा एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये तरी फक्त वायरमनवाल्यांनाच फॉर्म भरता आले, इलेक्ट्रिशियनवाल्यांना फॉर्म भरता आले नाही. पण तेव्हा पण कोणत्या विद्यार्थ्यांनी काही म्हटलेलं नाही आहे. पण आता हा जो पारेषणचा मुद्दा आहे हा खूप आधीपासून चाललेला आहे आणि याच्यावर काय निर्णय त्यांना द्यायचा आहे ते वेळ घेऊन थोडे देतील. मे बी त्याला 1 महिना मॅक्स टू मॅक्स किंवा 1.5 महिना लागू शकतो, पण 1 महिना आपण एक ॲव्हरेज पकडा आणि त्याच्या हिशोबानं मग पुढचं रिझल्टची आपल्याला अपेक्षा आहे. पण तोपर्यंत जे तुमचं अभ्यासात मन लागत नाही, मला माहीत आहे, एकूण एका विद्यार्थ्याला मी पाहिलेलं आहे की कोणत्या परिस्थितीतून त्यानं अभ्यास केला, काय काय स्ट्रगल केलेलं आहे, काय काय स्ट्रगल तो आता करून आलेला आहे आणि एकदम यशाच्या जवळ आल्याच्या नंतर जर त्याच्या तोंडातला घास हिसकून जात असेल तर त्याची किती जीवार येणार आहे हे सुद्धा मी समजू शकतो. खूप सारे विद्यार्थी काल एकदम असे असंतोषामध्ये होते, रागामध्ये होते की काय होईल आणि काय नाही. तर काळजी करू नका. सध्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला म्हटलेलं आहे की सर आम्ही आंदोलन करू, असं करू, प्रकाशगडला जाऊ, इथे करू, तिथे करू. ते सध्या तरी मला असं वाटते करण्याची आवश्यकता नाही आहे. पहिले तुम्ही थोडंसं पेशन्स धरा, काय निर्णय येते तो पहा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कशी भूमिका घ्यायची आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण तरी मी जेवढेही विद्यार्थी आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमनचे त्यांना एकच सांगतो मित्रांनो की अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे, कारण की वितरणचा सुद्धा पेपर लवकर होत नाही आहे, याचा रिझल्टसुद्धा लवकर लागत नाही आहे, कारण की वायरमनच्या विद्यार्थ्यांनासुद्धा महावितरणच्या पेपरची वाट आहे आणि इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की पटकन हा जर रिझल्ट लागला तर आम्ही महावितरणसाठी तयारी करू, म्हणजे जे काही होईल सिलेक्शन हो ना हो, पण आम्हाला कळून तरी जाईल की निदान आम्हाला पुढची तयारी करायची आहे किंवा नाही करायची आहे. पण याच गोष्टीमुळे मन लागत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा या परिस्थितीमध्ये तुम्हाला खरंच वाटतं का की आपण एका भरतीवर अवलंबून राहिलं पाहिजे म्हणून, बरोबर? जे काही तुमचं सिलेक्शन हो ना हो, एक मनाला बांधून घ्या. नसेल, मला माहीत आहे की एवढ्या स्थितीनंतर 8-8 तास 10-10 तास लायब्ररीमध्ये बसणं पॉसिबल नाही राहत, पण ॲटलिस्ट 4 तास 2 तास तरी एक तर लेक्चर पाहायला किंवा फक्त रिव्हिजन पाहायला तेवढा तरी वेळ तुम्ही द्या की जेणेकरून जेव्हाही महावितरणचा पेपर होईल त्यासाठी तुमची तयारी झालेली असली पाहिजे. सो एवढं तर माझं ॲट the end last एवढंच म्हणणं आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना की सध्या सध्या थोडा धीर धरा. जो काही निर्णय द्यायचा आहे महापारेषण कंपनीला ते त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते त्यांचा अधिकार आहे आणि आपण सगळ्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट वाचलीच आहे. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काय काय आधीच दिलेलं असते. फक्त एवढंच आहे की इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी इलेक्ट्रिशियनच्या मागण्या मांडू शकतात, वायरमनचे विद्यार्थी वायरमनचे विद्यार्थी मांडू शकतात. पण सध्या तरी त्यांनी जे सांगितलं की आम्ही अभ्यास करू आणि योग्य तो निर्णय देऊ, तर त्याच्यामुळे वाट पहा. त्याच्यानंतर मग आपल्याला जे काही वाटते आहे ते तुमचं ओपिनियन तुम्ही मांडू शकता. सो फक्त एवढंच म्हणेल शेवटी अजून एकदा की हे प्रोसेस थोडी चालत राहील, होऊ शकते याला डिले लागेल, पण त्याच्या हिशोबासोबत सोबत आपला अभ्यास चालू ठेवा. जर तुम्हाला एकदम फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर थोडा पार्ट टाईम जॉब या तुमच्या पद्धतीनं जसा जॉब किंवा तुमचा स्वतःचा काही जर व्यवसाय असेल तर तो करूनसुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजे तुम्ही मेंटली जे आहे ते थोडेसे स्ट्रॉंग राहाल, कारण की जर आपण एकदम फुल टाईम अभ्यासाला देऊ तर आपण पूर्ण फ्रस्ट्रेटेड होत जाऊ. आणि हे आपल्याच डिपार्टमेंटमध्ये नाही तर अनेक डिपार्टमेंटमध्ये हीच परिस्थिती आहे. MPSC असो, 3-3 वर्ष 2-2 वर्ष रिझल्ट लागत नाही, 1-1 2-2 वर्ष ऑर्डर्स येत नाही, अशा भरपूर साऱ्या डिपार्टमेंटमध्ये हा असा भोंगळ कारभार आहे. त्याच्यामुळे तरी मला आणि याला प्रत्येक विद्यार्थी कुठं ना कुठं प्रत्येक डिपार्टमेंटचा करतच आहे मेहनत, पण आता ही एक असं समजून घ्या की प्रथाच झालेली आहे. ओके, प्रत्येक गोष्टीमागे, प्रत्येक भरतीच्या मागे फक्त आता आपण एक अपेक्षा करून एक वाट पाहू शकतो आणि लवकरात लवकर आपला रिझल्ट लागेल अशी.
तर दुसरी गोष्ट की जो आपली मेंटॅलिटी आहे ती स्ट्रॉंग ठेवण्यासाठी थोडंसं पार्ट टाईम जॉब करा. काही कामं तुमचे रखडलेले असेल या 1-2 वर्षामध्ये ते करा, म्हणजे काही महत्त्वाचे कामं असेल तर, आणि त्याच्यानंतर म्हणजे स्वतःच्या व्यवसायामधले किंवा घरात शेती कामामध्ये, आणि सोबत सोबत आपला पॅरलेल थोडासा अभ्यास ठेवा, अभ्यास चालू ठेवा. आणि जेव्हाही महावितरणची एक्झाम होईल त्याच्यात तर काही असा प्रॉब्लेम नाही आहे, तर लवकर एक्झाम होईल, लवकर रिझल्ट लागेल आणि त्याच्यावर आपल्यालासुद्धा जॉब मिळू शकते लवकर. कारण की या भरतीला जर वेळ लागला तरची गोष्ट सांगतो, पण मला तर नाही वाटत की असं होईल म्हणून. ठीक आहे. आणि जे नवीन विद्यार्थी आहे, जर हा व्हिडिओ पाहत असेल मित्रांनो, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर महावितरणचा फॉर्म भरला असेल तर त्यासाठी तयारी चालू ठेवा. जे काही असेल सेल्फ स्टडी असेल, मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणतो की तुम्ही जर सेल्फ स्टडी करत असाल तरी चालेल, फक्त प्रामाणिकतेनं करा. या बॅच लावत असेल तर तीसुद्धा प्रामाणिकतेनं पहा आणि त्याचे जे लेक्चर्स असेल ते सुद्धा प्रामाणिकतेनं करा. आणि जे नवीन विद्यार्थी असतील एकदम, जे आता ITI करत आहे किंवा अजून, तर त्यांनी फ्युचरच्या ज्या एक्झाम्स असतील मग त्या सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, त्याच्यासाठी तयारी चालू ठेवा. माझी लास्टला ही जी नोट आहे लास्टला, ही नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे. एक माझी 25 एप्रिलच्या जवळपास, 25-30 एप्रिल किंवा मग मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझी ऑफलाईन बॅच सुरू होत आहे रेग्युलर 4 महिन्यांची, जी ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायची आहे ते करू शकतात. जे नवीन विद्यार्थी आहे एकदम ज्या पुढच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी, आणि जे विद्यार्थी वायरमनच्या सॉरी महावितरणसाठी तयारी करतात त्यांच्यासाठी एक MCQ बॅचसुद्धा मी लॉन्च करत आहे येत्या 10 एप्रिलसाठी, 10 एप्रिलपासून. तर मिनिमम फीजमध्ये तीसुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे, त्यासाठी तुम्हीसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त पेशन्स ठेवा. आणि आपले जे जे जुने ओल्ड विद्यार्थी आहे मी त्यांना एवढंच म्हणेल की तुम्हाला आता काही आवश्यकता नाही आहे बॅचची, तुम्हाला वाटत असेल तुम्ही रिव्हिजनसाठी लावू शकता, पण मला तरी वाटते की तुमचा पेपर चांगला गेला असेल तर फक्त तुम्ही रिव्हिजन चालू ठेवा. जे नवीन विद्यार्थी आहे ज्यांनी आतापर्यंत बॅच केली नाही आहे किंवा रिसेंटली ITI complete केलेला आहे तेही MCQ batch पण लावू शकतात आणि जे रेग्युलर ऑफलाईन बॅच आहे किंवा रेग्युलर ऑनलाईन बॅच ते सुद्धा जॉईन करू शकतात. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच डिटेल्स पाहिजे असेल, बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करतील, 9604931449. So thank you. लास्टला एकच सांगेल परत, पेशन्स ठेवा, ओके, सगळं काही ठीक होईल. Bye bye.